जळगाव येथील प्रतापनगर परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप सेवेकर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला होता त्यानंतर गुरुवारी चौदा रोजी अध्यक्ष बी एम पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन होत असलेल्या आरोपांचे खंडन केले याप्रसंगी ॲडव्होकेट प्रवीण पुरभे ॲडव्होकेट केतन ढाके ॲडव्होकेट रमाकांत सपकाळे आदी उपस्थित होते स्वामी समर्थ केंद्रात कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार होत नाही जो आर्थिक व्यवहार चालतो तो नियमित असून याबाबत ऑडिट केले जात असून आर्थिक व्यवहार हा चेकद्वारे केला जातो ज्या व्यक्तींनी भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत त्यांना केंद्रातून काढून टाकण्यात आले असून ते हेतुपुरस्सर हा प्रकार करीत असल्याबाबत अध्यक्ष बी एम पाटील यांनी सांगितले पहा नेमकं काय म्हणाले केंद्राचे अध्यक्ष केसरीराज लाईव जळगाव स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर से, विश्वस्त आमच्यामध्ये हे दोन लोक आहेत मी आणि रमेश भाऊ परदेशी हे अध्यक्ष आणि ते उपाध्यक्ष आहे इतर नऊ लोक जे होते त्यापैकी सात लोक हे एक्सपायर झालेलं आहे त्या मयेचं जे सर्टिफिकेट आहे ते देखील धर्म आयुक्ताकडे आम्ही सादर केलेलं आहे एक एकेचाळीप्रमाणे विरोधी एकेचाळीप्रमाणे विरोधी पक्षाने या ठिकाणी धर्मदायुक्ताकडे जो अर्थ केला त्या अर्जादार या ठिकाणी निकाल लागलेला आहे आणि त्या निकाल लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता न्यासाच्या याच्या रेकॉर्डमध्ये जे ट्रस्ट आहे जे मेंबर आहेत त्यांनी इलेक्शन घ्यावं आणि त्यांनी इलेक्शन घेऊन त्यांचा फेरवाल झालेला जो निवडणूक झालेले जे लोक असतील त्यांचा या ठिकाणी आमच्याकडे अहवाल तो पाठवावा त्याप्रमाणे तो अहवाल आम्ही तिकडे पाठवलेला आहे धर्मविधायकडे आम्ही कायदेशीर निवडणूक निवड घेतली नि आणि आम्ही निवडणूक अधिकारी नेमल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांनी निवड केलेली आहे त्याप्रमाणे संदेश आम्ही घेतलेला आहे आपण म्हणता की त्या प्रणित नाही आमच्या बोर्डावरसुद्धा आम्ही नाव दिंडुळीपणीत लिहिलेलं आहे त्याप्रमाणे दिंडीपणे ते आहे त्यानंतर आपलं म्हणतात का ते आपण असलेल्या गुरुपीठाशी संलग्न कारण गुरुपीठातच आमचं प्रमुख आहे आणि त्यांच्या आम्ही शाखा आहोत आणि त्या शाखा असल्यामुळे साचिक आम्ही त्यांच्याशी संलग्न आहे स्वतंत्र आमच्याकडे असलेलं त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा आमच्याकडे आहे की आपण या गुरुपीठाचे मेंबर आहात त्याप्रमाणे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे त्याप्रमाणे ते तुमच्यावरती दानपेटीतील पैशांचा आणि भ्रष्टाचाराचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि या दानपेटीतील पैसा हा इथल्या स्थानिक केंद्रासाठी न वापरता गुरुपीठकडे पाठवला जातो आणि मात्र इथं सुविधांचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे काय म्हणणार तुम्ही इथे सर्व आपण पाहतात सर्व काम इथे आम्ही व्यवस्थितरित्या केलेलं आहे स्वतः आम्ही राबून इथे काम केलेलं आहे आम्ही खोदकाम आम्ही केलं आहे खोदकाम स्वतः आम्ही मेहनत करून आम्ही केलेलं आहे हे इथे असेल मंडप उभं सर्व काही तयार आहे खाली फरशी बसवलं आहे इतर जी कामं आहे ती कामे आम्ही करत असतो त्याला लागणारा पैसा आमच्याकडे उपलब्ध होतो तो असलेला दानपेटतून काही पैसे आम्हाला मिळतात आणि उरलेलं असलेला पैसा त्या सगळ्या आमचा मुख्य जे केंद्र आहे त्याच्याकडे आम्ही पाठवत असो त्यांच्या कामासाठी त्यांच्याकडे हॉस्पिटल ते उघडणार त्या हॉस्पिटलसाठी आम्ही पैसे देतो असतो म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जे डिंडोरी प्रणित केंद्र आहे याचा सगळा दान पैसा आपण वरती पाठवतात का सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील दान पेटीतले पैसे जातात ते पाहिजे भरतात बँकेतून तिकट वर जेवतात अकाउंटिंगला येणार दानपेटीतलं असं म्हणजे आम्ही इथे पाठवू आम्ही किती पैसा पाठवून त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांचा तो हिशोब ते ठेवतात नाही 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 आपल्या केंद्रातून हो तो, तो? तो किती पाठवला असा हिशोब वगैरे नाही हा तो आहे ना दरवर्षी दर महिन्याला इतकंच पाठवतो असं नाही कमी जास्त होत असो दामच इथे असेल तर खर्चाचा पैसा काल जातो इथे असलेला कर्मचारी आहे इथे लागणारा हार फूल आहे इथे आव्हानासाठी लागणारं तूप आहे त्यानंतर लाईट बिल ला आहे या जे आणि देव पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे त्या साहित्य यासाठी लागणारा खर्च आहे तो आम्हाला जवळजवळ तीस हजार कोणी त्यांनी हाही आरोप केलेला आहे तुमच्यावरती की जे लागणारा पूजेचं साहित्य आहे मग ते फुलं असतील तूप असेल याच्यामध्ये खूप कमतरता भासते आणि तुप तूप, तूप जे इथं जमा होतं ते तूपवरती पाठवल्या हो जातात मात्र इथं तेलाचे दिवे लावले जातात समईला तेल वापरतो हां आरतीच्या वेळेला जे असतं त्या आरतीसाठी तूप आम्ही देत असतो आणि होम आपणासाठी तुमचा जर एखाद वेळेला जास्त तूप आमच्याकडे उपलब्ध आलं सेवेकडे आणून देतात जास्तही उपलब्ध झाले कोणी आमुषाल देतं कोणी प्रदर्शनाला देतं आणि ते जर जास्त झालं आम्हाला लागण्यापेक्षा जास्त झालं ते आम्ही पाठवतो याचं हो। आम्ही मान्य करतो साधारणतः महिन्याला आपण किती तिकडे पैसे पाठवतो बरं एक अंदाजे जे असेल आम्ही पंचवीस तीस हजार पाठवतो हो। दर महिन्याला दर महिन्याला ताजा घड़ा पहाड़ आम केशरीराज चैनल सब्स्क्राइब करा लाइक करून नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका